महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
नगरमध्ये आपण बिर्याणी हाऊसचं ओपनिंग केलेलं आहे. काय सांगाल आणि काय वैशिष्ट्य आहे आपल्या शॉपचं?
आपल्या शॉपचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याकडं जी बिर्याणी भेटेल ती कोळशावरची बिर्याणी राहील. कुठल्याही प्रकारचा गॅस वगैरे वापरला जाणार नाही. फक्त गॅस आपला जो बॉईल होईल त्यापुरतीच आपला गॅस राहील, बाकी दम वगैरे सगळं कोळशावरती होईल. आपल्या बिर्याणीचे एक वैशिष्ट्य असं आहे की आप आमचा मसाला म्हणजे कुठल्याही संभाजीनगरमध्ये कुठेही भेटणार नाही. कुठल्याही ठिकाणी तुम्ही आपली टेस्ट घ्या, बाकीच्यांची टेस्ट घ्या, कुठेही तुम्हाला असं ह्या टेस्टमध्ये आणि बाकीच्या टेस्टमध्ये फरक दिसेल.
या ठिकाणी खूप विद्यार्थी येणारे जाणारे आहेत, त्या त्यांच्यासाठी काय नवीन बिर्याणीमध्ये?
आपल्याकडं जे विद्यार्थी येतील ते खुश होऊनच जातील ही आमची अपेक्षा राहील. आणि जरी काही म्हणजे जरी काही त्यांच्याकडनं आपल्याला रिस्पॉन्स होईल, सजेशन येईल, आम्ही त्यावरती प्रयत्न नक्कीच करू.
हा,
ऑनलाईन सुविधा वगैरे काही?
ऑनलाईन सुविधा नाही करणार आपण. आपल्या एक तीन चार किलोमीटरच्या अंतरावरती आपण फ्री होम डिलिव्हरी देणार.
ही आपली कितवी शाखा आहे?
हे आपली पहिली शाखा राहील.
कोणाच्या हस्ते उद्घाटन झालं?
आपले माननीय आमदार पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांच्या हस्ते आपण उद्घाटन केलेलं आहे.
कोणत्या कोणत्या प्रकारच्या बिर्याणी आपल्याकडे?
आपल्याकडं दम बिर्याणी एकच प्रकारची राहील.
इथल्या शहरवासियांना तुम्ही काय आवाहन करणार या निमित्ताने?
शहरवासियांना एवढंच आव्हान राहील की एकदा नक्की आमच्या शॉपला व्हिजिट करा.
आपला ॲड्रेस सांगा इथला.
आमचा ॲड्रेस आहे C S M S S college गेटसमोर, मॉन्जिनियर शॉपच्या एक्झॅक्ट बाजूला. तुम्ही नक्की सर्वांनी व्हिजिट करा.
तर चौकशीसाठी लोकांसाठी काही मोबाईल नंबर वगैरे आहे का आपला?
हो, मोबाईल नंबर आहे ना. माझा नंबर आहे, माझं नाव आहे अनिकेत तरंगे. माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट तेवीस पंचावन्न सहासष्ट. तुम्ही केव्हाही कॉल करा. तुमचे काही किलोवरती बिर्याणी असेल, कुठले तुम्ही क्वांटिटीप्रमाणे आम्हाला कळवा, आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड करू.
काय?
आपल्याकडे जसं सर काही समारंभाचे वगैरे ऑर्डर स्वीकारले जाणार आहेत का सर?
शंभर टक्के स्वीकारले जातील. कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये गैरजबाबदारपणा किंवा क्वांटिटीमध्ये क्वालिटीमध्ये खराबी येईल असं क कधी होणारही नाही.
कुणाच्याकडं जर सर बड्डे असेल, काही छोटा मोठा कार्यक्रम असेल तर त्याला सर घरपोच डिलिव्हरी देण्यात येणार आहे का?
शंभर टक्के घरपोच डिलिव्हरी देण्यात येईल.
शौर्य बिर्याणीचं ओपनिंग झालंय, काय शुभेच्छा द्याल तुमच्या वतीने त्यांना?
आज अ, शौर्य बिर्याणी <coughs> हाऊसचं ओपनिंग झालं. माझा मुलगा सौरभ सोनवणे आणि त्याचा अ, मित्र अनिकेत तरंगे या दोघांनी या नवीन व्यवसायाला सुरुवात केली. अतिशय उमेदीची दोन्ही मुलं आहेत आणि पूर्ण माहिती करून चांगल्या प्रकारे ती पुढं यशस्वी होतील अशी मला आशा आहे. माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे आणि तिच्या परिवारातर्फे, आमच्या मित्रमंडळीतर्फे त्यांना पुढील अ, व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा.
मी शौर्य बिर्याणीचा ओनर आहे. अ, मी सगळ्या शहरवासींना विनंती करतो की एक वेळेस अवश्य भेट द्या अ, आणि एकदा चवीचा आस्वाद घ्या, एवढी मी सर्वांना विनंती करतो.
रेट वगैरे कसे राहणार आहे भाऊ आपल्याकडे?
आपले जे व्हेज बिर्याणी आहे त्याचं नव्वद रुपये रेट राहणार आहे आणि जी नॉनव्हेज बिर्याणी आहे त्याचा एकशे वीस फुलचा रेट राहणार आहे आणि नव्वद हा हाफचा राहणार आहे. तसे आपले कंटक्की वगैरे आणि थाली सिस्टीम पण थोड्या दिवसात बाकीच्या गोष्टी चालू होणार आहे.
धन्यवाद.